महाराष्ट्र प्रदेश काय?
निशब्द आहेत म्हणजे त्याबद्दल असं महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे. सर्वसामान्य मराठा समाजाचं नेतृत्व मराठा समाजाचं असताना सुद्धा आज एवढ्या मोठ्या पदावर असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष या उपमुख्यमंत्री असताना सुद्धा माझ्यासारख्या एक धनगर समाजात जन्माला आलेल्या मुलाला, सर्वसामान्य पोराला भरणे मामाने आणि त्यांनी बोलवून राज्याचं हैदराबादचं उपाध्यक्षपद केलं. केल्यानंतर काम करत असताना जवळनं पाहिलं मी एक आपल्या मुलाला कशी वागणूक देतात त्या पद्धतीनं मला वागणूक दिली. आणि कालच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी दादानी, म्हणजे मी त्याचा साक्षीदार आहे, आपल्या सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका, माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख असतील, आमच्यासमोर की शिवसेनेला दबाव आणला की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि विनायक मासाळाला उमेदवारी घड्याळ चिन्हावरती द्या. आपल्या आटपाडी खानापूर विट्याच्या विद्यमान आमदार सुहास बाबरला फोन करून एका फोनवरती त्यांनी पुन्हा जाहीर केलं की मला उमेदवारी द्यायची. काय बोलावं समजत नाही, एवढंच सांगेल की जातीपातीच्या पलीकडचं नेतृत्व आहे. मराठा समाजाचा असताना सुद्धा एक बहुजनाच्या पोराला एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या पदावरती नेऊन ठेवलं आणि कालच्या उमेदवारीसाठी शिवसेनेवरती दबाव आणून राष्ट्रवादी चिन्हासाठी जागा सोडायला भाग पाडली. एवढंच म्हणेल, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्र पोरका नाही असं.